आनंदाचा शिदा हा लोकसभा आणि विधानसभेपुरता होता सदा आता विधानसभा आणि लोकसभा संपल्यामुळे आनंदाचा शिदा वाटपाची कोणत्याही प्रकारची प्रक्रिया आज शासनाकडून दिसत नाही आहे त्यामुळे आनंदाचा शिदा यावर्षी गणपतीला आणि दिवाळीला मिळणार नाही शक्यता पूर्ण झालेली आहे तशाच प्रकारचं लोकसभा निवडणूक संपल्यानंतर विधानसभा संपल्यानंतर ही योजना बंद झाली तशीच ज्या असलेल्या महिलांना ज्या लाडक्या बहिणीहून दिल्या जात आहेत त्या योजनेचा सरकारवरती मोठा लोड आलेला आहे त्यामुळे ही नगरपंचायत जिल्हा परिषद पंचायत समिती आणि नगरपालिका झाल्या की ती योजना बंद होणार आहे कारण आज जिल्ह्यामधले एक ठेकेदार आठशे कोटीसाठी आहेत म्हणजे एवढी ठेकेदारांची बिल्डं प्रलंबित ह्या योजनेमुळे राहिलेली आहेत सरकारवरती बर्डन आहे तरी सरकार हे निवडणुका जिंकण्याकरता असे पैसे देता येत नाही तर शासनाच्या माध्यमातून पैसे देण्याचा उपक्रम महिलांना चालू केला असला तरी शासन ज जिल्ह्यातल्या असलेल्या जनतेचे मूलभूत प्रश्न सोडण्यासाठी असमर्थ झालेले आहेत आज पालकमंत्र्यांनी घोषणा केली की अठ्ठाव अठ्ठ्याऐंशी अठ्ठाइंशी आमदार आपले डॉक्टर जिल्ह्याला आणले पण आजही जे असलेले शिकाऊ डॉक्टर होते आजही पेशंट कोणत्याही प्रकारचा गंभीर गेला तर त्यांना गोव्यामध्ये पाठवलं जातं ही परिस्थिती निर्माण झालेली आहे आज ह्या त्याचप्रमाणे जिल्ह्यातल्या कोणत्याही आरोग्याची सुविधा मिळत नाही रस्त्याचे खड्डे हे रस्त्याचे खड्डे दरवर्षी भरण्याची प्रक्रिया होते आणि दरवर्षी खड्डे पडतात आणि खड्डे गणपतीतून आणि खड्ड्यातूनच गणपती आणावे लागतात ही जनतेची परंपरा आजपर्यंत आहे सलावात दादा जसे आले पा बांधकाम मंत्री असताना जसे जिल्ह्याचे पालकमंत्री रवी चव्हाण आले तसे आताचे असलेले पालकाम मंत्री आज दौरा करत आहेत त्या दौऱ्यातून साध्य काय करणार आहेत आज या ठिकाणी असलेल्या रस्ते रस्ते साठ आणि चाळीस टक्के विमानातून साठ टक्के त्याचे बिला बिलं देताना पंधरा वर्षात दहा दहा टक्के द्यायचे आहेत आता आपल्या जिल्ह्यातल्या ठेकेदारांनी दहा टक्क्याप्रमाणे पाच वर्षाचे घेतले आहेत आता राहिलेले दहा वर्षे काढतील पण त्या बिलाचं ऑडिट कोणतंही बांधकाम मंत्र्यांनी केलेलं नाही आहे त्यामुळे जिल्ह्यातले असलेले खड्डे भरण्यासाठी जे आम्ही आंदोलन करतो आहे ते पालकमंत्र्यांनी लगेच घोषणा केली की आम्ही खड्डे भरणार पण ते खड्डे चिऱ्याचे आहेत भरणार की तांब्या राहिल्याने भरणार की डांबराने भरणार हे सांगितलं नाही त्यामुळे आज जिल्ह्यातली परिस्थिती दयनीय झालेली आहे आज जिल्ह्यात मुबलक गोवा बॉनची दारू मिळते मुबलक अंमली पदार्थ मिळतात मुबलक जुगार चालू आहे ऑनलाईन जुगार चालू आहे हे सर्व सत्ताधारी पक्षाचेच कार्यकर्ते करत आहेत आणि त्याला सत्ताधारी पक्षाचा आशीर्वाद आहे आणि त्यामुळेच अशा प्रकारचे अनैतिक धंदे चालू आहेत पालकमंत्र्यांनी घोषणा केली होती की अनै अनैतिक बंदे बंद करणार पण आपल्याच कार्यकर्त्यांचे धंदे बंद कसे करायचे म्हणून पालकमंत्री राणे दुर्लक्ष करतात